करकंब पोलिसांची 28 तासाच्या आत खुनाचा उलगडा, आरोपीस केली अटक, गुन्हेगाराला घातल्या बेड्या. थोडक्यात माहिती अशी की फिर्यादीची आई राजश्री शिवदास बिडवे, वयवर्ष 60, राहणार अव्हे, तालुका पंढरपूर हे दिनांक 22 मे 2024 रोजी सायंकाळी 8:15 वाजल्यापासून मिसिंग झाल्याने करकंब पोलीस ठाणे मिसिंग 19/2024 प्रमाणे दाखल मिसिंग करण्यात आले. दिनांक 24/5/2024 रोजी सत्यवान करांडे यांच्या विहिरीमध्ये वापरत असलेले गादी व दोन ब्लँकेट टाकून पुरावा नष्ट केल्याची माहिती प्राप्त झाली. त्याप्रमाणे विहिरीतील पाणी उपसा करूनही ती मिळून आली नाही. त्यानंतर शोध घेत असताना दिनांक 27 मे 2024 रोजी सकाळी मिसिंग महिलेस जीवेदार मारून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने तिचे प्रेत बाळू कदम यांच्या शेती गट नंबर 164/1 मधील ऊसाच्या पिकातील सरीमध्ये पुरल्याची माहिती मिळाली. त्यानंतर अप्पर तहसीलदार व दोन पंचांसमक्ष सदर ठिकाणी उकरून पाहिले असता मयत मिळून आल्याने PM करून गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याप्रमाणे तपास करून करकंब पोलीस ठाणे, स्थानिक गुन्हे शाखा व डीबी पथक पंढरपूर शहर यांनी संयुक्तरित्या तपासाचे चक्रे फिरवत सायबर पोलिसांच्या मदतीने मयताची ओळख पटवून 28 तासामध्ये गुन्हा उघड करून आरोपीला पकडण्यात पोलिसांना यश आले. आरोपीचे नाव दादासो उर्फ ताया उर्फ दाद्या तात्याराम शिंदे, वयवर्ष 32, राहणार अव्हे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. आरोपीचे मैताचे सावत्र सुनेबरोबर असलेल्या अनैतिक संबंधाच्या कारणावरून गुन्हा केल्याने त्यास अटक होऊन सध्या पोलीस कोठडीमध्ये आहेत. उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, पंढरपूर विभाग, सोलापूर ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली करकंब पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर, ग्रेड पोसई फुगारे, सहाय्यक फौजदार सुभाष शेंडगे, पोलीस हवालदार घोळवे, पोलीस हवालदार RR Jadhav, police हवालदार मोरे, पोलीस हवालदार पाटेकर, पोलीस हवालदार भोसले, पोलीस हवालदार गोरवे, पोलीस नाईक हजारे, पोलीस हवालदार Gore, police constable Gaikwad, police constable Nanavare, police constable Dudhe, चालक पोलीस नाईक प्रकाश नलवडे व इतर पोलीस अंमलदार, स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण सहाय्यक पोलीस निरीक्षक शेळके त्यांच्यासोबतचे पथक, सायबर पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण पोलीस निरीक्षक धिंडोरे व पोलीस कॉन्स्टेबल नरळे डीबी पथक, पंढरपूर शहर पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक भुजबळ यांच्या सहाय्याने खुनाच्या 28 तासांच्या आत उलगडा करून करकंब पोलिसांनी मोठी कामगिरी केली आहे.